अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, काल आपला व्हिडिओ येऊ शकला नाही चॅनलवरती, कारण की काल तुम्हाला माहिती आहे सर्वांनाच की श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती आणि आपणास माहिती आहे की सगळ्यांसारखंच किंवा सामूहिक पद्धतीने जे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणात बसले होते केंद्रामध्ये, कोणी स्वगृही सुद्धा पारायण करत होते, त्यातलीच एक मी होती. जे माझं सुद्धा घरामध्ये पारायण चालू होतं सात दिवसाचं. त्यामुळे सकाळी म्हणजे पारा पारायणाच्या वाचनाची समाप्ती असेल किंवा पूर्णाचा वर्णाचा नैवेद्य असेल, त्याचबरोबर माझ्या मुलीचा काल रिझल्ट सुद्धा होता. त्यानंतर केंद्रात जायचं होतं, केंद्रामध्ये महाप्रसाद सर्व काही नारळ वगैरे ठेवणे असेल, सगळ्या काही गोष्टी करायच्या होत्या. त्यामुळे अक्षरशः दिवस पुरला नाही, मी खरंच सांगते. परत घरी येऊन श्री म्हणजे जी काही आपली पोथी उचलणे असेल, या सर्व गोष्टी करण्यासाठीच आपला आजचा म्हणजे कालचा जो काही दिवस आहे तो फक्त आणि फक्त स्वामी सेवेसाठीच दिलेला आहे. सगळ्या काही गोष्टी अतिशय छान पार पडल्या. आणि हो, खरं सांगते, सात दिवसात जे काही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू होतं माझं घरामध्ये, यावेळेस खरं सांगते दत्त महाराजांनी कुठली काही परीक्षा सुद्धा नाही घेतली. अतिशय छान खूप पद्धतीने कुठल्याही गोष्टीचा म्हणजे उठण्याचा कंटाळा नाही. मी खरं सांगते तुम्हाला, पहाटे बरोबर मी साडेतीनला पावणे चारला उठत होते सकाळी आणि त्यानंतर माझं साडेपाच पर्यंत वाचन पूर्ण व्हायचं. पण कधीच या सात दिवसामध्ये एकदा सुद्धा असं नाही वाटलं की बाई मी आता थोडा वेळ झोपते किंवा मला जागच नाही आली किंवा असं काहीच नाही झालं. मी म्हटलं सुद्धा घरामध्ये की यावेळेस मला काहीच सुद्धा त्रास झाला नाही. अक्षरशः माझा नैवेद्य सुद्धा साडेआठ पर्यंत तयार होता काल. अक्षरशः निवांतपणे सगळं काही व्यवस्थित साडेदहाला बरोबर नैवेद्य दाखवून आरती देखील झाली. सगळं काही दत्त महाराज स्वामी स्वामी महाराजांनी जी काही विनंती केली होती, जो काही संकल्प केला होता सुरुवातीला पारायणाच्या, तो व्यवस्थित माझ्याकडून पार पाडून घेतला कुठल्याही गोष्टीची. आणि दिवसभर अक्षरशः म्हणते ना किंवा सगळ्या गोष्टी जी काही सेवा मी केल्या याबद्दल नक्कीच माझा एक व्हिडिओ येईलच की मी या सात दिवसामध्ये कुठल्या कुठल्या सेवा स्वामींनी माझ्याकडून करून घेतल्या. कुठेतरी मी कंटाळा करणार होती, पण नक्कीच त्या माझ्याकडून त्यांनी म्हणतात ना की बा एक टीचर प्रमाणे म्हणतात ना, एक शिक्षक जसा करून घेतो विद्यार्थ्यांकडून तसं त्याप्रमाणे माझ्याकडून त्या करून घेतल्याच स्वामींनी. मी खरं सांगेल, याच्यावर नक्कीच माझा व्हिडिओ येईलच. माझ्या सात दिवसांच्या पारायणाचा अनुभव मला काय काय आला सेवेचा किंवा कुठल्या कुठल्या सेवा माझ्याकडून घडल्या, माझ्या मुलीकडून घडल्या किंवा माझ्या मिस्टरांकडून घडल्या, या सगळ्या गोष्टीवरती व्हिडिओ नक्कीच येईल आपला. पण आजचा जो काही व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणतात ना की बा हम म्हणतात की बा जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर अल्प आयुचे दीर्घ आयु करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्ही म्हणताल की ताई हे काय वाक्य आहे किंवा तुम्ही असं का म्हणतात? तर हो, तुम्हाला माहिती आहे की बा जेव्हा आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो अतिशय मनापासून तळमळीने श्रद्धेसाठी किंवा कुठेतरी इच्छा पूर्ण होण्यासाठी, कुठल्या तरी अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी, त्यावेळी दत्त महाराज स्वामी महाराज तुम्हाला त्याचा अनुभव देतात म्हणजे देतातच. खूप जण म्हणतात की स्वामी सेवेने काय होतं, तर मी तर म्हणेल की स्वामी सेवेनेच सगळं काही होतं. कारण की स्वामी सेवा ही अशी एक गोष्ट आहे जी तुम्ही म्हणता ना, कधी कधी विचार करतो किंवा कोणी काहीतरी म्हटलं की अरे ही गोष्ट करून बघ, तुम्ही काय म्हणता की नाही रे माझ्याकडून ते पॉसिबल नाही किंवा मला शक्य नाही.
तर मी खरं सांगेन तीच गोष्ट तुम्हाला अशक्य ही शक्य करतो म्हणजे करायची जर असेल तर नक्कीच ती फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे होऊ शकते. तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा, प्रामाणिकपणे करत राहा, कर्माची साथ सोबत असेल, कर्म चांगले असतील, प्रामाणिक कष्ट असतील आणि त्याच्या जोडीला जर अध्यात्म असेल म्हणजेच काय स्वामी सेवा जर असेल ना, शंभर टक्के तुम्हाला ना एक लाख टक्के तुम्हाला शाश्वत देते. तुम्हाला आयुष्यात कोणीच म्हणजे कुठलीच गोष्ट अशक्य वाटणार नाही आणि कुठल्या गोष्टीमध्ये तुम्हाला कधीच अपयश सुद्धा येणार नाही, हा नक्कीच मी तुम्हाला सांगू शकते. तर मंडळींनो, तुम्हाला मी आज आजच्या व्हिडिओमध्ये कुठली सेवा सांगणार नाही, कुठलं काही सांगणार नाही. तर स्वामींची प्रचिती एका ताईंना कशा प्रकारे आली श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या सप्ताह काळामध्ये, या आत्ताच्याच पुण्यतिथी सप्ताह काळामध्येच आलेली आहे, ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. अक्षरशः सांगते तुम्हाला, अंगावर शहारे म्हणा किंवा विचार सुद्धा करू शकणार नाही, कल्पनेच्या पलीकडचा हा अनुभव आहे. त्या ताईंना अनुभूती आलेली आहे सप्ताह काळामध्ये, लेटेस्ट आत्ताचाच अनुभव आहे, आत्ताचाच आपल्या सात दिवसांमधलाच. तर नक्कीच तो अनुभव शेवटपर्यंत ऐका. ज्यांना कोणाला वाटतं ना की बा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण का करायला पाहिजे, स्वामींची सेवा का करायला पाहिजे, दत्तमहाराजांची सेवा का करायला पाहिजे, ती तळमळ का असायला हवी आहे, का एवढे लोक ते पारायण पाच पाच सहा सहा दीड दीड म्हणजे हजार अक्षरशः काउंट केलं तर कितीतरी लाख लोक ॲट अ टाइम श्री स्वामीचे म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, स्वामीचे सारामृत असेल किंवा अकरामाळी जप असेल, प्रहर सेवा असेल, यज्ञ याग असेल, एवढं तळमळीने का करतायत, मुलांकडून का करून घेतायत, याबद्दल तुम्हाला खरंच जर प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल ना तर नक्की सांगेल, शेवटपर्यंत हा अनुभव ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल का स्वामी सेवा करायला पाहिजे, का अध्यात्माची गरज आपल्या आयुष्यामध्ये आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आजचा जो अनुभव आहे अतिशय अतिशय अचंबित करणारा अनुभव आहे. मी खरंच सांगते, अक्षरशः मी ज्यावेळेस ऐकला त्यावेळेस मला सुद्धा अक्षरशः आश्चर्य वाटलं की असं सुद्धा होऊ शकतं. आणि स्वामी म्हणजे असे अनुभव ऐकायला मिळाले ना किंवा वाचायला मिळाले ना की अक्षरशः असं वाटतं की नाही, आपली सेवा कमी पडते, अजून आपण सेवा वाढवावी, अजून सेवा वाढवावी, असा उत्साह येतो. म्हणून आज कुठलाही तुम्हाला आधीमध्ये मी अनुभव सांगत जाईल, कारण कसं असतं रोज रोज आपण सेवा ऐकतो, उपाय ऐकतो, तोडगे ऐकतो, पण त्याच्यावरती खरंच ते उपाय काम करतात का, तर सेवा तर त्या सेवेचं फळ मिळतं का? खूप लोकांना या गोष्टीचा प्रश्न पडतो आणि कमेंट बॉक्समध्ये विचारतात सुद्धा की याने मला अनुभव येईल का, मग किती दिवस करू, का करू, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या अनुभवातून मिळणार आहे. आणि तुम्हाला अजून अजून जास्त उत्साह वाटेल हा अनुभव ऐकल्यावरती की नक्कीच मी पण स्वामी सेवा करायला पाहिजे आणि पारायण सुद्धा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं आयुष्यात आलात ना तर एकदा तरी पारायण करायलाच पाहिजे. तर अनुभव असा आहे. तर मंडळीनो, एक ताई आहेत ज्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दत्तनगर राहुरी फॅक्टरी येथे तिथे राहतात त्या, आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी पुण्यतिथी सप्ताहात त्यांना हा अनुभव आला, त्यांनी सुद्धा सहभाग घेतला होता आणि त्यांना हा खुद्द अनुभव आलेला आहे. तर अनुभव काय आहे, तर राहुरी फॅक्टरी जिल्हा अहिल्यानगर, तर राहुरी फॅक्टरी जिल्हा अहिल्यानगर इथे त्यांनी तिथे त्या राहतात आणि तिथे म्हणजे त्यांनी सप्ताहामध्ये सहभाग घेतला होता. तर त्यांची जी भाची आहे म्हणजेच भावाची जी मुलगी आहे, दहा वर्षाची त्यांच्या भावाची मुलगी आहे. तर अचानकपणे काय झालं, चौदा एप्रिलला, आता लेटेस्ट चौदा एप्रिलला त्या दहा वर्षाच्या त्यांच्या भाचीला अचानकप्रमाणे अचानकपणे उलट्या व्हायला लागल्या आणि पचनक्रियेमध्ये तिचा बिघाड झाला आणि अचानकपणे एकदमच तिचा जो काही डावा डोळा होता तो तिरळा झाला. अचानकपणे झालं बरं का, सगळ्या गोष्टी घडल्या. आणि हे सगळं घडल्यानंतर घरातले जे काही होते, त्यांच्या भावाची फॅमिली असेल किंवा त्यांनी सगळे घाबरले आणि त्यांनी काय केलं, अचा लवकरात लवकर त्या मुलीला त्यांनी पुण्यामध्ये रुबी हॉस्पिटलला हलवलं. तिथे त्यांनी त्यांची तिथे ट्रीटमेंट केली. म्हणजेच काय, तर तिथे गेल्यानंतर डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी त्या मुलीच्या डोक्याचा एम आर आय काढला. एम आर आय काढल्यावरती त्या त्यांच्या भाचीच्या डोक्यामध्ये, दहा वर्षाचीच मुलगी आहे बघा, त्यांच्या भाचीच्या डोक्यामध्ये लहान मेंदूजवळ तीन पॉईंट पाच सेंटीमीटरची गाठ आढळली डॉक्टरांना एम आर आयच्या त्या टेस्टमध्ये आढळल्यानंतर डॉक्टरांनी हे पण सांगितलं की ती जी गाठ आहे ती कॅन्सरची गाठ असू शकते. हे सुद्धा त्यांच्या परिवाराला सांगितलं, भावाला आणि त्यांच्या बहिणीला सांगितलं. ज्यावेळेस हे कळलं तर पायाखाली जमीनच सरकली अक्षरशः. दहा वर्षाची मुलगी आणि ती कॅन्सरची गाठ असू शकते असं सांगितलं डॉक्टरांनी. हे सांगितल्यानंतर डॉक्टर म्हटले की बा आम्ही जास्त रिस्क घेऊ शकत नाही, तुम्ही तिला दुसरीकडे हलवा. मग त्यांनी काय केलं, पुण्यामध्येच जहांगीर हॉस्पिटल आहे तिथे ते त्यांना घेऊन गेले मुलीला. तिथे गेल्यानंतर त्यांनी परत ती एम आर आयची फाईल दाखवली तिथल्या डॉक्टरांना. तर डॉक्टरांनी सांगितलं की हो, ही कॅन्सरचीच गाठ असू शकते, नव्वद टक्के तर ही कॅन्सरचीच गाठ असू शकते असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी डॉक्टरांनी त्यांच्या भावाला सांगितलं, ताईंच्या भावाला, की बा आपण काय करूया, आपण ऑपरेशन करूया आणि ती जी छोटेसं म्हणतात ना, ऑपरेशन केल्यावर छोटासा तुकडा त्या गाठीचा काढतात, ते ट्यूबने वगैरे काढतात आणि ते काढल्यानंतर ती जी गाठ आहे ती आपण टेस्ट करायला चेक चेक करायला पाठवूयात की ती कॅन्सरचीच गाठ आहे की कुठली गाठ आहे म्हणून पाठवूयात आपण. पण डॉक्टरांनी नव्वद टक्के गॅरंटी दिली होती की ती कॅन्सरचीच गाठ असू शकते. तर मग त्यांनी ती गाठ चेक करा म्हणजे किती ऑपरेशन करायचं म्हणजे त्यांचं सांगितलं की ऑपरेशन करूया आणि आपण ती का म्हणजे चेक करायला पाठवूया, म्हणजे आपल्याला कळेल की बा कॅन्सरची गाठ ही कुठली गाठ आहे. मग सगळ्या परिवाराने, भावाच्या परिवाराने सगळ्यांनी विचारविनिमय केला आणि एकंदरीत मनाची तयारी करून सोळा एप्रिलला सोळा एप्रिलला त्यांनी ऑपरेशन मुलीचं करायचं ठरवलं. ऑपरेशन केल्यानंतर ती जी काही गाठ गाठीचा थोडासा तुकडा असतो तो घेतला, म्हणजे तो काढला त्या डॉक्टरांनी आणि तो चेक करायला पाठवला. डॉक्टर म्हटले आठवड्याभरामध्ये त्याचा तो रिपोर्ट येईल की ती कॅन्सरची गाठ आहे की नाही आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सोळा एप्रिल त्या मुलीचं ऑपरेशन झालं, त्यानंतर आठवड्याभरानंतर रिपोर्ट येणार होता. आणि त्या ज्या काही ताई आहेत त्या ताई म्हणतात की त्या ताई ज्या आहेत स्वतः खुद्द त्यांनी त्यांनी दत्तनगर त्यांनी दत्तनगर एक मिनिट सांग दत्तनगर केंद्र येथे म्हणजेच राहूर राहूर येथील दत्तनगर केंद्र जे आहे तिथे त्यांनी खुद्द वीस एप्रिल पासून जो श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीचा सप्ताह काळ सुरू होणार होता त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला, सामूहिक पद्धतीने सहभाग घेतला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनासाठी. मग त्यांनी तिथे आधी संकल्प केला. बघा, सोळा चौदा एप्रिलला ती त्याची तब्येत खराब झाली, सोळा एप्रिलचं ऑपरेशन केलं, गाठ चेकअपसाठी पाठवली आणि सोळा नंतर बरोबर वीस तारखेला सप्ताह आपला रविवारी सुरू होणार होता. ताईंनी बरोबर त्या विनंतीचा नारळ असेल सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या आणि संकल्प संकल्प केला तो त्यांच्या भाचीसाठी संकल्प केला की बा तिला लवकरात लवकर बरं वाटू दे आणि ती कॅन्सरची गाठ नसावी असं त्यांनी त्यांच्यामध्ये संकल्पामध्ये त्यांनी इच्छा व्यक्त केली होती आणि संकल्प केला होता. आणि संकल्प करून त्यांनी श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला दत्तनगर दत्तनगर येथे त्यांच्या तिथल्या राहुरी येथल्या केंद्रामध्ये त्यांनी सामूहिक पद्धतीने सहभाग घेतला. आणि पुढे काय झालं म्हणजे अक्षरशः मी तर ऐकलं ना, वाचलं ना, अक्षरशः मी खरं सांगते मला अंगावर शहारे तर आलेच, पण खरंच असं काही स्वामी महाराज करू शकतात म्हणजे विचार सुद्धा म्हणजे पलीकडे गोष्टी आहेत. तर वीस तारखेला सप्ताह सुरू झाला, त्यांनी वाचनाला सहभाग घेतला सामूहिक पद्धतीने. पहिला दिवस वीस तारखेचा, नंतर एकवीसला दुसरा, बावीसला तिसरा आणि चोवीसला आपला चौथा दिवस होता. तर पारायण काळाच्या चौथ्या दिवशी, पारायण काळाच्या आठ दिवस पण पूर्ण झाले नव्हते तर गाठ चेकअप करून येण्यासाठी, रिपोर्ट येण्यासाठी, तर पारायण काळाच्या चौथ्या दिवशीच बरोबर ताईंना फोन आला. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं म्हणे की बा जे काही रिपोर्ट्स आहेत ते सगळे काही नील आहेत, ती काही कॅन्सरची गाठ नाही आहे म्हणून सांगितलं. बरोबर ती पूर्णपणे नील आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही म्हणून सांगितलं. जिथे डॉक्टर बोलले की नव्वद टक्के ही कॅन्सरचीच गाठ आहे आणि ती कॅन्सरची गाठ जर असेल तर नक्कीच मुलीचं आयुष्य सुद्धा कमी होऊ शकतं असं डॉक्टरांनी सांगितलं. विचार करते आई वडिलांना काय वाटलं असेल, त्या तिची मुलीची आता ही जी ज्यांनी अनुभव सांगितला ती आत्या आहे तिला काय वाटलं असेल, दहा वर्षाची मुलगी आहे फक्त, विचार करा. आपण जे वाचल्यावरती पण वाटतं की बा आपले पण घरात मुलं मुली आहेत, असं वाटतं की बा एका आईचं मन असेल मग ती कुणाच्याही मुलाच्या बाबतीत होते, पण आईचं मन असेल ना ते खरंच कुठेतरी म्हणजे लगेच हे होतं की बा कसं काय त्या आईवडिलांनी सहन केलं असेल, म्हणजे ऐकलं असेल किंवा कॅन्सरची जर गाठ असेल तर नक्कीच मुलीचं आयुष्य कमी असू शकतं असं डॉक्टरांनी खुद्द सांगितलं होतं. आणि त्यानंतर ताईंनी म्हणजे तिच्या आत्याने संकल्प करावा, गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणामध्ये सहभाग घ्यावा आणि चौथ्या दिवशीच दत्त महाराजांनी स्वामी महाराजांनी त्यांना प्रचिती द्यावी. कशाची, तर म्हणजे तिची जी काय गाठ आहे ती कॅन्सरची गाठ नाही आहे, सगळे रिपोर्ट नील आहे. म्हणजे अक्षरशः खरंच सांगते तर ताईंना एवढं काही मन भरून आलं ना की खरंच म्हणजे पारायण सुद्धा पूर्ण झालं नाही आणि लगेच स्वामींनी अनुभव दिला, दत्त महाराजांनी अनुभव दिला, इतका छान अनुभव दिला. म्हणून आपण म्हणतो ना की बा अशक्य ही शक्य करतील स्वामी. जी म्हणतात ना की बा उगाशी भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती ही कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून सांगते आहे तुम्हाला, अक्षरशः तळमळीने सांगते आहे की बा स्वामी सेवा जी आहे, नित्य सेवा, ती आपली अखंडपणे चालू राहू द्या. कधी कोणावर कुठली अशी वेळ येईल ना तुम्हाला सांगता सुद्धा येणार नाही. विचार करण्याचा त्यामुळे फक्त उलट्या झाला आणि पचनक्रियेमध्ये बिघाड झाला आणि काय म्हणजे चेकअप काय केलं की लगेच एम आर आय केलं की लगेच कॅन्सरची गाठ आढळली. मग मी तुम्हाला सांगते जे काही मानव शरीर आहे ना त्याच्यामध्ये कधी काय बिघाड होईल ना सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही कुठलाही अहंकार बाळगू नका आयुष्यामध्ये की माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, माझ्याकडे एवढं सोनं आहे.
काहीच नाहीये. मी एका ठिकाणी वाचलं होतं की ज्यांच्या गळ्यामध्ये सोनं असतं ना, तर ती व्यक्ती त्या व्यक्तीमध्ये अहंकार लगेच जाणवतो, खूप जास्त सोनं त्यांनी घातलं असेल तर. पण ज्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल ना, तर समोरची जी व्यक्ती आहे ती वाकून म्हणतात की बा म्हणतात ना ती बा रामकृष्ण माऊली म्हणतात असं, हरी रामकृष्ण हरी माऊली असं म्हणतात. तर अशा प्रकारे वाकून नमस्कार करतात गळ्यात जर तुमच्या तुळशीची माळ असेल तर. तर म्हणून सांगते की आयुष्यात कुठल्या गोष्टीचा अहंकार करू नका. कधी कधी कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला अपयश येईल आणि काय कुठे आपल्याला म्हणजे अक्षरशः तुम्हाला नंतर भीक मागून देवांकडे किंवा स्वामींकडे भीक मागून काहीच फायदा नाही. स्वामी म्हणतील की बाबा तुला आधी कल्पना दिली होती की बाबा तुझ्याकडे वेळ होता, तू अध्यात्म करू शकला असता, स्वामी सेवा करू शकला असतास, येणारे जे काही संकट आहे ते टळू शकलं असतं, फक्त आणि फक्त स्वामी नामाने हे टळू शकलं असतं. फक्त गरज काय होती, दिवसभरामध्ये फक्त पंधरा ते वीस मिनिटं स्वामींची रोज नित्य सेवा असेल, पंचमहायज्ञ असेल, वेळोवेळी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं मान सन्मान असेल, या सगळ्या गोष्टी जर वेळोवेळी करत गेलात ना तुम्ही, मी खरंच सांगते आयुष्यामध्ये कधीच कुठली अडचणी येणार नाही. फक्त आणि फक्त काय हवं आहे, म्हणतात ना किंवा स्वामींची जी काही शाळा आहे ना त्याच्यामध्ये कुठलीच फीस लागत नाही. स्वामींची जी काही सेवा आहे ती ती एक शाळाप्रमाणेच आहे, त्याच्यामध्ये कुठली फीस लागत नाही ना कुठले काही म्हणजे डॉक्युमेंट्स लागत नाही, काही अडचणी येत नाही. परीक्षा येतात, परीक्षा आपल्या होतात या काळामध्ये चालूच असतात परीक्षा, आपल्या मृत्यू येईपर्यंत परीक्षा चालूच असतात आपल्या. फक्त आणि फक्त या परीक्षांचं म्हणतात ना जे काही उत्तर आहे किंवा त्या परीक्षांना जर आपल्याला तोंड द्यायचं असेल संकटांना, तर त्याच्यावरती एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजेच काय, स्वामींचं नामस्मरण, स्वामींची नित्यसेवा, अखंड नित्यसेवा आणि वेळोवेळी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल किंवा इतर वेळोवेळी जे सणावारानुसार आपले तोडगे उपाय असतात ते त्याच्यावरती रामबाण उपाय आहेत. म्हणून मी तळमळीने प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते की अखंड, आता समजा सप्ताह संपला आहे, संपलं, आता मी कुठली सेवा करणार नाही, रोज फक्त एक माळ करेल किंवा फक्त गुरुवारी सेवा करेल, असं करू नका. एवढं मोठं तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण पार पाडलं आहे, सात दिवसाचं पारायण तुमचं व्यवस्थित पार पडलं आहे आणि काल श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी झाली आहे. तर विचार करा, तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये जर कुठलं अशा प्रकारचं संकट, जो अनुभव तुम्ही आता ऐकला तशा प्रकारचं कुठलं संकट तुमच्या आयुष्यात येऊ नये असं वाटत असेल किंवा आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अशी काही गोष्ट घडू नये, म्हणजे ऐकलं तरी पण किती शॉक वाटतो की दहा वर्षाच्या मुलीला कॅन्सरची गाठ आणि तिचं आयुष्य कमी असू शकतं गा गाठ जर असेल तर. हे ऐकणं पण खूप म्हणजे पायाखाली जमीन कधी सरकू शकते सांगता येत नाही. म्हणून कुठल्या गोष्टीचा अहंकार बाळगू नका की मला आणि कुठल्या दुसऱ्या गोष्टींची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा स्वामींकडे काही मागण्या म्हणजे खूप सारा पैसा असेल, खूप सारी प्रॉपर्टी असेल किंवा मला हे पाहिजे ते पाहिजे, हे मागण्यापेक्षा फक्त आणि फक्त मागा किंवा स्वामी महाराज माझा योगक्षेम सगळं काही तुम्ही चालवा, माझ्या आयुष्याचे चांगले वाईट निर्णय तुम्हीच घ्या, मी सगळं काही तुमच्यावर सोपवलं आहे. आणि एवढा विश्वास तुम्हाला स्वतःवरती हवा की बा मी जी स्वामी सेवा करतो आहे ना, स्वामी सेवेने मला चांगलंच होणार आहे आणि आयुष्यात कितीही संकट अडचणी येऊ देत, मला माहिती आहे की माझे स्वामी महाराज त्यांच्या संकटा अडचणीपेक्षा खूप मोठे आहेत, ब्रह्मांड नायक आहेत ते, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत ते. त्याच्यामुळे ह्या शिल्लक गोष्टी आहेत संकट आणि अडचणी, कारण की माझ्या पाठीवरती एवढ्या मोठ्या ब्रह्मांड नायकांचा हात असेल तर मला घाबरायची काही गरज नाही. हा विश्वास तुम्हाला असायला हवा, तरच त्या सेवा आणि त्या सगळ्या काही गोष्टीचे पॉझिटिव्ह गोष्टी, सगळ्या काही चांगल्या गोष्टी पॉझिटिव्ह होत जातात आयुष्यामध्ये.
तर म्हणून सांगते आहे की बा सेवा करत चला आणि सेवेकरी घडवत चला, मग तुमच्या पण आयुष्यामध्ये अशा प्रकारचे अशक्य शक्य करतील swami सारख्या म्हणतात ना की बा अनुभव येत राहतील. तुम्हाला सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहाने आता हा अनुभव ऐकला ना तर तुम्हाला सुद्धा उत्साह येईल. त्याच्यामुळे कसल्या प्रकारची कंजूसी करू नका सेवेमध्ये, अखंडपणे सेवा करत चला. सेवेला काही वेळ नाही आहे, दिवस सकाळी पहाटे उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता तुम्ही सेवा, अशा प्रकारची सेवा आहे. आणि वेळोवेळी केंद्रामध्ये जाऊन मार्गदर्शन पण ऐकत चला, तिथे सुद्धा तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळू शकतं. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ अनुभव आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.